संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्सरे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. सरकारी दिरंगाईने घेतला तांदुळवाडीतील कंत्राटदाराचा बळी, गुलाबराव पाटील यांच्या असंवेदनशील वक्तव्याने संताप. कामाची बिले थकल्यामुळे तरुण सरकारी कंत्राटदार हर्षल पाटील यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तांदुळवाडीसह चार गावांमध्ये जलजीवन मिशनची कामे पूर्ण करणाऱ्या हर्षल यांची तब्बल एक कोटी चाळीस लाखांची बिले शासनाकडे थकीत होती. ही कामे करण्यासाठी त्यांनी सुमारे पासष्ट लाख रुपयांचं कर्ज घेतलं होतं, ज्यामुळे ते प्रचंड मानसिक तणावाखाली होते. त्यांच्या आत्महत्येनंतर ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला असून तत्कालीन मंत्री गुलाबराव पाटील यांनी हर्षल पाटील नोंदणीकृत ठेकेदार नसल्याचे असंवेदनशील वक्तव्य केल्याने गावात संतप्त वातावरण आहे. हर्षल पाटील यांनी तांदुळवाडीसह इतर चार गावांमध्ये जलजीवन मिशनची महत्त्वाची कामे पूर्ण केली होती. ही कामे पूर्ण करण्यासाठी त्यांनी खाजगी सावकारांकडून आणि बँकांकडून कर्ज घेतलं होतं. शासनाकडून बिले मिळण्यास दीड वर्षापासून विलंब होत असल्याने त्यांच्यावरील कर्जाचा बोजा वाढत गेला आणि ते प्रचंड मानसिक तणावाखाली आले. याच तणावातून त्यांनी गळफास घेऊन आपले जीवन संपवले. विशेष म्हणजे तत्कालीन सरकारने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक लोकप्रिय योजना जाहीर केल्या होत्या. मात्र आता या योजना कार्यान्वित करताना सरकारच्या तिजोरीवर ताण पडत असून अनेक खात्यांना योजना राबवताना अडचणी येत आहेत. सुरू असलेल्या योजनांची बिले देण्यासाठीही सरकारकडे निधी उपलब्ध नसल्याचे चित्र आहे. याचा परिणाम म्हणून अनेक ठेकेदारांची बिले गेल्या दीड वर्षापासून थकीत आहेत, ज्यामुळे हे कंत्राटदार गंभीर आर्थिक संकटात सापडले आहेत. हर्षल पाटील यांची आत्महत्या हे या समस्येचे दुर्दैवी उदाहरण आहे. हर्षल यांच्या पश्चात त्यांची पत्नी, एक पाच वर्षाची मुलगी, दोन लहान भाऊ, आई, वडील असा मोठा परिवार आहे. हर्षल हे कुटुंबातील एकमेव कमावते सदस्य असल्यामुळे त्यांच्या निधनानंतर हे कुटुंब पूर्णतः पोरकं झालं आहे. सरकारच्या दिरंगाईमुळेच हर्षलचा बळी गेल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. त्यामुळे सरकारने त्यांच्या कुटुंबियांची जबाबदारी घ्यावी आणि त्यांच्या पत्नीला शासकीय नोकरीत सामावून घ्यावं, अशी मागणी ग्रामस्थांनी लावून धरली आहे.
या गंभीर परिस्थितीत तत्कालीन मंत्री गुलाबराव पाटील यांनी हर्षल पाटील हे नोंदणीकृत ठेकेदार नव्हते असे असंवेदनशील वक्तव्य केल्याने ग्रामस्थांमधील संताप आणखी वाढला आहे. सरकारच्या या असंवेदनशील भूमिकेविरोधात आणि थकीत बिलांच्या प्रश्नावर ग्रामस्थांनी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
मी अजित पाटील, हर्षल पाटील यांचा भाऊ, तांदुळवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील हर्षल पाटील आमचे भाऊ यांनी अगदी टो टोकाचा निर्णय घेतला. तो व्य बांधकाम व्यवसायामध्ये गेली बारा ते पंधरा वर्षे काम करतोय. यशस्वीरित्या त्याने काही कामं पूर्ण देखील केली आणि त्याच्या कामाच्या गुणवत्तेवरच त्याला अनेक गावातून कामे देखील मिळाली. ती कामे त्याने पूर्ण देखील केली, पण गेल्या एक दोन वर्षामध्ये त्याला ती कामे पूर्ण केल्यानंतर त्याची बिलं मिळू शकली नाहीत आणि बिल बिलं न मिळू शकल्यामुळे कामगारांसाठी त्यांनी जी काही लेबर पगार दिले, काही मटेरियलमध्ये गुंतवलेले पैसे त्याला देणं शक्य झालं नाही आणि त्यामुळे त्यानं आत्महत्या केली असं आम्हा तांदुळवाडी गाववासियांना वाटतं.